नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं व्हॉईस ऑफ मीडिया मध्ये स्वागत आहे. मी अरुण ठोंबरे. गेले वर्षभरापासून मी मुंबई कोकण विभाग अध्यक्ष म्हणून, विभाग प्रमुख म्हणून काम बघतो. आतापर्यंत रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे जिल्हा, पालघर या ठिकाणी आपले कार्यकारिणी केलेली आहे. ठाणे जिल्ह्याची जबाबदारी आपण मंगल डोंगरे यांना दिलेली आहे. त्या अजून आपला एक आहे की आपण वेगळ्या विंग स्थापन केलेल्या आहेत. त्या विंगचा नुकताच आता जिल्हा राज्य अध्यक्ष म्हणून रोहित पवार म्हणून त्यांचे रोहित जाधव यांची नियुक्ती झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण ठाणे जिल्ह्यात साप्ताहिक विंगचं एक आपण स्थापन केली. त्याचे ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून रामेश्वर गवई हे बघतायत. अजूनही ठाणे जिल्ह्याचे साप्ताहिक विंग स्थापन करण्याचा हेतू असा आहे की अनेक साप्ताहिक आहेत की ते खूप म्हणजे यादीवर नाहीत किंवा त्यांचे काही डी ब्लॉक झालेले आहेत किंवा त्यांचा भरपूर समस्या आहे. शिवाय त्यांना शासनाकडून मिळणाऱ्या ज्या जाहिराती आहेत, ज्या RNI असेल तरीसुद्धा त्यांना वर्षभरातून 4 ते 5 जाहिराती हे देणे बंधनकारक आहे, तरीसुद्धा त्यांना मिळत नाही आहे. याबद्दल ते काम बघणार आहेत. त्याबद्दल आम्ही नुकतंच त्यांना साप्ताहिकबद्दल जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याचे निवेदन आपण सरकारला दिलेलं आहे. आम्ही मागेच रामेश्वर गवई यांच्या हस्ते आपण जिल्हाधिकाऱ्यांना आपण आणि माहिती अधिकारी मनोज सानप यांना आपण ते निवेदन दिलेलं आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे नियोजन म्हणजे वरतून जे आपल्याला सांगितलं जातं त्याप्रमाणे आपण ते करत असतो. आता नुकतंच एक आपल्या पत्रकाराला आहे, विदर्भाचा एक अध्यक्ष आहे, त्याच्यावर हल्ला झालेला आहे आणि त्या त्याचा अकोला जिल्हा अध्यक्ष आहे आणि त्याला अधिकारी वर्गाने आणि यांनी त्याच्यावर हल्ला केलेला आहे टोलच्या ह्याच्यावरती आणि त्यानुसार त्याच्यावरती आपण निषेध व्यक्त केलेला आहे. आणि आपल्या प्रत्येक तालुक्यातून आणि जिल्ह्यातून आपल्याला ते एक निषेधाचं पत्र प्रत्येकाने द्यायचं आहे असं आपल्याला आदेश येईल, सूचना येतील, त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण अधिवेशन आपण सगळे जमलो.
नमस्कार, मी माझा परिचय सांगतो. मी उल्हासनगर महानगर अध्यक्ष या नात्याने बऱ्याच दिवसापासून आम्ही या संघटनेमध्ये जुळलेलो आहोत आणि हे कार्य करीत असताना एक असा अनुभव घेतला की महाराष्ट्रभर जे आपला पत्रकारितेचा जो ह्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून जो दर्जा वाढत आहे, तर हा दर्जा कायम टिकावा यासाठी आज आपल्यासोबत अनेक आपण संपादक आहोत, बऱ्याचशा लोकांना पत्रकारितेसाठी आपण ID देतो, त्याचा प्रशिक्षण देत नाही परंतु त्यांना ID देतो. तर व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आपण सर्व एकत्रित इथं आलेलो आहे आणि जे जे आपले संपादक आहेत त्या संपादक सर्वांनाच मी एक विनंती करतो की कुठे ना कुठेतरी एखाद्या प्रत्येक जिल्ह्या तालुक्यामध्ये एखादी तरी आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांसाठी, नवख्या पत्रकारांसाठी एक कार्यशाळाचं आयोजन जर झालं तर बहुतांश आमच्या तरुण पिढीला त्याचा उपयोग होईल. आणि हाच माध्यम आहे की आपल्या पत्रकारितेची वाढ आणि भरभराटी कशी होईल, तर त्या तरुण पिढीला पण एक अनुभव आणि आपण जाणकार लोक आहेत, बरेचसे जुने मंडळी आहेत त्याच्यामध्ये, ज्येष्ठ पत्रकार आहेत, तर अशा पत्रकाराच्या मार्गदर्शनाखाली असे जर कार्यशाळा जर चालू झाली तर माझ्या मते तर मी व्हॉइस ऑफ मीडियाला विनंती करतो की पुन्हा एकदा नव्याने भरभराटी होईल आणि आपली पत्रकारितामध्ये कशा प्रकारे बातमी लिहायची, कशा प्रकारे त्याचं व्याख्यान करायचं, कशा प्रकारे आपण ती बातमी प्रसारित करायची, त्याच्या काही अटी नियम असतात, तर त्याच्याबद्दल त्या लोकांना माहिती मिळेल. आणि मी वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांना विनंती करतो की एखादी तरी कार्यशाळा अशी झाली पाहिजे आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून, एवढीच विनंती. धन्यवाद.
धन्यवाद. अण्णा. संपूर्ण व्यवस्था बघणारे आजच्या मीटिंगचे आपले व्यवस्थापक किशोरजी बैसाने साहेब, माझ्या जिल्हा कार्यकारिणीचे प्रवक्ता असलेले रंगनाथ तांगडी साहेब, सल्लागार असलेले सचिनजी बुटाला साहेब, जिल्हा उपाध्यक्ष राजेशजी भांगे, संघटक लक्ष्मणजी पवार साहेब, जिल्हा उपाध्यक्ष विकासजी हनवते, जिल्हा सरचिटणीस शरदजी गुडे साहेब, कार्यवाह जॉनीभाई डेव्हिड, सल्लागार मच्छिंद्र कांबळे साहेब, माझ्या जिल्ह्याचा कोष सांभाळणारे कमालभाई शेख, सुरळकर साहेब, आता नव्याने ज्यांच्या नियुक्ती होणार आहेत ते फार मोठं व्यक्तिमत्व मी म्हणेल का आपल्या सर्वांच्या नशिबाने आपल्या या ठिकाणी सहभागी होत आहेत भाऊसाहेब साळवी, ठाणे तालुक्याचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांची आपण या ठिकाणी नियुक्ती करतोय ते नरेंद्र नाशिककर साहेब.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.